मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, शिवजयंतीनिमित्त भव्य असं एक आदत एक बैल मैदान कुकुडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे मैदान चालू होतं आणि या मैदानाच्या सेमीफायनल क्रमांक पाचमध्ये मित्रांनो चुरशीची आणि अतितटीची लढत झालेली. मित्रांनो, या सेमीफायनल पाचमध्ये विठ्ठल नानांचा नाग्या आणि विराट ही एक जबरदस्त गाडी मित्रांनो या सेमीफायनल पाचमध्ये पळालेली आहे आणि स्वतः विठ्ठल नाना मित्रांनो या गाडीचे ड्रायव्हर होते. जबरदस्त चुरस मित्रांनो शेवटपर्यंत चालू होती. शेवट निकाल रेषेवरती मित्रांनो या जोडीनं निकाल घेतलेला आहे आणि सेमीफायनल पाचमध्ये सेमी पास करून फायनलसाठी पात्र मित्रांनो ही गाडी झालेली आहे. कुठेतरी मित्रांनो म्हणत असतात की भगवान के घर देर है पर अंधेर नाही है. त्याच पद्धतीने मित्रांनो नाग्याचा मित्रांनो गुलाल भेटलेला आहे किंवा नानांनाही मित्रांनो नानांच्या दावणीला गुलाल मित्रांनो भेटलेला आहे. आता पाहूया मित्रांनो फायनलमध्ये काय होतं आहे. परंतु मित्रांनो प्रत्येक बैलगाडी मालकासाठी गुलाल हाच महत्त्वाचा असतो. फायनलमध्ये नंबर कितीही येऊ द्या मित्रांनो, त्याला जास्त महत्त्व नाही, पण गुलाल बैलांवर आणि मालकावर पडणं अतिशय महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि ती आज मित्रांनो झालेलं आहे. नाग्या मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे. धन्यवाद.